Godwa products, Vatsala agro food and beverages, कोकणातील अस्सल चव, सरबत, पेय आणि बरंच काही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. आवळा सरबत, आवळा ड्रिंक, रोज सरबत, मँगो ड्रिंक, कोकम सरबत, पायनॅपल ड्रिंक, कोकम ड्रिंक, आंबावडी, फणसवडी, फणस पोळी, हापूस आंबा पोळी उपलब्ध. प्रोप्रायटर संगीता माळकर. संपर्क अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर एकोणसाठ सहासष्ट बासष्ट. आमचा पत्ता Vatsala agro foods and beverages, Kudal, M I D C. Rohit शर्माच्या नेतृत्वात भारतीय संघाने शानदार कामगिरी केली आहे. I C C champions trophy दोन हजार पंचवीसवर आपलं नाव कोरलंय. दुबईमध्ये झालेल्या स्पर्धेत फायनलमध्ये भारतीय संघाने न्यूझीलंडला चार विकेटनं हरवलं. यासोबतच त्यांनी तिसऱ्यांदा या स्पर्धेच्या नावावर शिक्कामोर्तब केला. आता चाहत्यांना उत्सुकता आहे की चॅम्पियन्स ट्रॉफीनंतर भारताचं पुढील मिशन काय असणार याची. आता भारतीय संघाला तीन महिन्यांची दीर्घकालीन सुट्टी मिळाली आहे. या दरम्यान ते कोणतीही आंतरराष्ट्रीय चॅम्पियनशिप अथवा मालिका खेळणार नाही. कर्णधार रोहित शर्मा भारताला नऊ महिन्यातच दुसरी I C C trophy जिंकवून मुंबईमध्ये परतला आहे. भारतीय संघाच्या खेळाडूंना बावीस मार्चपासून सुरू होणाऱ्या I P L आधी एका आठवड्याची विश्रांती मिळेल. दोन महिने चालणाऱ्या I P एलमुळे अनेक खेळाडूंना आरामाला प्राथमिकता दिली आहे. बी सी सी आयची कोणत्याही प्रकारचा सन्मान सोहळा आयोजित करण्याची योजना नाही आहे. म्हणजेच आता खेळाडूंना श्वास घेण्यासही उसंत नाही. टी ट्वेंटी क्रिकेटचा महाकुंभ म्हणवल्या जाणाऱ्या इंडियन प्रीमियर लीगच्या तयारीमध्ये सर्वजण व्यस्त आहे. I P एलची सुरुवात ही बावीस मार्चला सुरू होणार असून फायनल पंचवीस मेला खेळवली जाणार आहे. त्यामुळे आता चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यानंतर I P एलचा धमाका सुरू होणार आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम.